आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्याच्या मातीत जन्मलेल्या आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचा झेंडा अभिमानाने फडकवणारा ची हर्ष प्रमोद व्यास यांनी आपल्या शानदार कामगिरीने संपूर्ण देशाला आणि इगतपुरी तालुक्याला अभिमान वाटेल असा क्षण दिला आहे. व्हिएतनाम येथे नुकत्याच पार पाडलेल्या एशियन पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत त्यांनी आपल्या अद्वितीय ताकदीने दोन सुवर्ण पदक फडकवताना भारताचा झेंडा उंचावला. एवढ्यावरच न थांबता अमेरिकेत झालेल्या U S A Power Lifting Teen and Junior Championship of Strength या प्रतिष्ठित स्पर्धेतही त्यांनी ज्युनियर पुरुष रॉ या गटात ब्रॉन्झ पदक पटकावले. या अत्युच्च यशाच्या निमित्ताने इगतपुरीत शहरवासियांना मोठा उत्साह असून शहराच्या या सुपुत्राचा विजय सन्मान सोहळा इगतपुरी येथील माहेश्वरी मंगल कार्यालयात मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. हा सन्मान सोहळा संपूर्ण तालुक्यासाठी गौरवाचा क्षण ठरला असून इगतपुरी तालुक्यातून हर्ष याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तसेच त्याच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
की जसा हर्ष स्वतःच्या शरीराची काळजी घेतो, तसं तुम्ही पण स्पोर्ट्समध्ये जरी नसाल तरी स्वतःच्या शरीराची काळजी घ्या. सगळ्या रोगराईपासून लांब राहा. थोडा वेळ आपल्या शरीरासाठी द्या, आपल्या आहारावरती चांगला फोकस करा, एवढंच मी म्हणतो. Thank you. Jai Maharashtra.
व्यक्तींना माझा मनपूर्वक आभार आहे की एवढ्या पावसात आणि एवढ्या अ, खराब वातावरणात ते इथं जमा झाले. जेवढे असतील, बाहेरचे असतील, शाळेचे विद्यार्थी, सगळ्यांना मी मनपूर्वक आभार मानतो त्यांचे. आणि दुसरी गोष्ट एक माझी अशी होती की मी आत्ता पण खेळलो तर तिथं प्रत्येककडे माझं इंडिया, महाराष्ट्र, इगतपुरी असं नाव जातो. तर मी भरपूर इगतपुरीतून पण बघितले आहे, नाशिकचे बघितले आहे पोरं की जे म्हणतात की बारावी झाली का आम्ही युरोपला शिफ्ट होणार, कोणी म्हणतात अमेरिकेला शिफ्ट होणार. भरपूर लोक शिफ्टसुद्धा होतात, भरपूर विद्यार्थी शिफ्ट होतात. पण खरं सांगायचं, इथं आज जर एक माणूस पण नसता आणि आज शंभर माणूस आहे तर मला काय फरक नाही पडला असता त्याचा. माझं इगतपुरी नाशिकवर प्रचंड प्रेम आहे. मी ते सोडून कुठं दुसऱ्या देशात किंवा कुठं सेटल होण्याचा विचार करू नाही शकत. ते माणसं इगतपुरीचे माणसं असतील, नाशिकची माझी ट्रेनिंग अकॅडमी असतील, we fitness club, त्यांच्यावर माझं प्रचंड प्रेम आहे. तर मी हे सोडून तर कुठं जाऊ नाही शकत. मी मुंबईला शिकतो चर्चगेटला, तिथं पण मी जातो आणि महिन्यातून चार वेळेस इगतपुरीला येतो.
महिन्यात महिन्याची सुट्टी घेऊन नाशिकला ट्रेनिंगला जातो, तर बाहेर तर जाण्याचा काही चान्स नाहीच आहे. तर इगतपुरीचं प्रतिनिधित्व हे मी करत राहणार शेवटीपर्यंत. आणि दुसरं, मी माझे कोच आहेत चैतन्य भोसले सर, त्यांना खूप मी त्यांचा खूप आभार मानतो. आणि कारण त्यांनी मला अकरावीपासून ट्रेन केलं आहे, म्हणजे चार वर्ष, जेव्हा माझे लिफ्ट काहीच नव्हते, कारण मी मला एवढी नॉलेज नव्हती मसल रिकव्हरी काय असते, कसं उचलतात, काय आहे, काहीच मला माहिती नव्हतं. मी फक्त जायचो, ट्रेन करायचो. पण जेव्हा पहिली कॉम्पिटिशन होती, मला इच्छा नव्हती की मी पहिली डिस्ट्रिक्ट कॉम्पिटिशन खेळावी, कारण माझी लिफ्ट खूप कमी होती. पण चैतन्य सरांनी म्हटलं तू खेळ, तुला एक्सपिरियन्स भेटेल. तर पहिली डिस्ट्रिक्ट त्यांनीच टाकली मला, सेकंड डिस्ट्रिक्ट पण त्यांनीच एंट्री केली. मी अमळनेर पण जाणार नव्हतो, कारण मला बरं नव्हतं, मला कफ वगैरे झाला होता, माझी थोडी रेस्पिरेटरी प्रॉब्लेम होती. पण त्यांनी ते पण मला सांगितलं की तिथं पण मग गेलो मी, तिथं खेळलो. पण नॅशनल्स माझी बारावीच्यामुळे, म्हणजे ट्वेल्थ बोर्ड होते म्हणून मी खेळू नाही शकलो ते. पण तिथपर्यंत म्हणजे जे सुरुवात केली आहे तिथून ते आता वर्ल्ड्सपर्यंत सरांनी मला खूप सपोर्ट केलेलं आहे. तर नाशिकची जी आमची अकॅडमी आहे we fitness club, जे आता इगतपुरीचे जे पण पोरं आहे ज्यांना थोडं स्पोर्ट्स कन्सल्टन्सीबद्दल थोडी नॉलेज पाहिजे आहे किंवा त्यांना शिकायचं आहे, तर ते we fitness club college road Shraddha मॉलच्या वरती तिथं जाऊन सरांशी भेटू शकतात. सर ऑल टाईम रेडी राहणार सगळ्या स्टुडंटसाठी, तर तुम्ही तिथं त्यांना जाऊन भेटू शकतात. सरचे वडील आहेत दीपक सर भोसले, ते सुद्धा खूप म्हणजे आता त्यांचं वय असेल सिक्स्टी प्लस, पण ते सुद्धा आयर्नमॅन ॲथलीट आहे, म्हणजे खूप फाईन अँड फिटेस्ट आहे ते पण. तर.
AKP न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.